जशी जशी निवडणूक प्रक्रिया पुढे चालली आहे तशी तशी पंतप्रधानांची झोपमोड झाली आहे. जेव्हा त्यांनी निवडणुकांचा प्रचार सुरू केला तेव्हा अबकी बार 400 पार होतं. तिथून आता मंगळसूत्र मुसलमान आणि अंबानी अडाणीवरती आलेले आहे. म्हणून आपल्याला दिसून येत आहे स्पष्टपणे की ते किती असुरक्षित आपल्याला वाटून राहिलं आहे त्यांना. आणि त्याचं कारण एकच आहे की जे भारताची आत्मा आहे ती एकत्र येते. इंडिया आघाडी म्हणजे भारताची आत्मा आणि त्या आत्मेचा ची जे शक्ती आहे त्याच्यासमोर अंग्रेज पण उभा राहू शकला नाही. हे बघा, निवडणुका आल्या की प्रचारासाठी सगळे माध्यम वापरले जातात, ह्याच्यात नवल नाही आहे. पण एक पंतप्रधान, आपण जर भारताचा इतिहास पाहिला तर पंतप्रधानांनी चुटणी प्रचारक म्हणून कधी कार्य केलं नव्हतं जितकं मोदीला करावं लागतंय. ह्याचं कारण आहे की मोदींना आपल्या स्वतःच्या पक्षावर विश्वास नाही आहे आणि म्हणून माझी सत्ता मीच भोगवणार आणि मीच ते उत्पन्न करणार हे वृत्ती आहे. कोणावरही विश्वास त्यांचा नाही आहे, भाजपवरही नाही आहे, भाजप नेतृत्वावरही नाही आहे, संघावरही नाही आहे. आणि म्हणून सगळीकडे मी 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 आणि मी मी मीचा प्रचार करतात ते. बस 17 तारखेला राज ठाकरे जे व्हिडिओ लावा रे म्हणत होते तेच व्हिडिओ लावायचे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.